दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झालेला आहे, आज तिसरा दिवस आणि श्रावण महिना म्हणजे आपल्या हिंदू धर्मानुसार श्रावण महिन्यामध्ये ज्या काही सेवा, उपाय, उपपारायण, पूजा, व्रत, वैकल्य, उपासना हे जे करतो त्याचं आपल्याला निश्चितच फळ मिळत असतं. हिंदू धर्मानुसार श्रावण महिन्याला अतिशय असं अत्यंत महत्त्व आहे आणि ह्या श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारी झालेली आहे. म्हणजे एकाहत्तर वर्षांना हा दुर्मिळ योग आलेला आहे. श्रावण महिन्याची सुरुवातसुद्धा सोमवारी झालेली आहे आणि श्रावण महिन्याचा शेवटसुद्धा सोमवारी झालेला आहे आणि पाच सोमवार ह्या श्रावणात आलेले आहेत. तर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये अश अतिशय अशी महत्त्वाची सेवा करायची आहे, उपाय करायचा आहे. तो उपाय कशासाठी करायचा तर बघा, सं संतती प्राप्ती नाही आहे, संतती प्राप्तीसाठी करा. घरात खूप दिवस वयस्कर माणूस असू दे, कोणीतरी आजारी असू दे, खूप औषध उपचार झाले, डॉक्टर चालू आहेत तरीही त्यांना आजार त्यांचे बरे होत नाहीत, त्यासाठी करा. मुलांच्या प्रगतीसाठी करा. तुमच्या घरामध्ये काय संकट, दुःख, अडचणी असतील तर त्यासाठी करा. तुमच्या घरामध्ये कुठल्याही कठीणातील कठीण इच्छा असतील तर त्यासाठी हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण मी जे उपाय सांगते ते ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आणि केंद्रानुसार आहेत. हे उपाय स्किप न करता बघत जा, कारण एखादा पॉईंट तुम्ही स्किपमध्ये स्किप केल्यामुळे राहिला आणि तुम्ही तो उपाय ऐकताना त्यामधला पॉईंट राहिला तर त्याचा तुम्हाला फायदा होणार नाही आहे. म्हणून स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुठला उपाय आहे? पारायण करायचं आहे. शिवलेल्या अमृतचं संपूर्ण पारायण श्रावणामध्ये जर केला तर तुम्हाला कुठल्याही अडचणी असू द्यात त्या तुमच्या पूर्ण होणारच. हे शिवलेल्या पा अमृतचं पारा शिवलेल्या अमृत पारायण जे आहे, शिवलेल्या अमृतच्या पोथीचं संपूर्ण पारायण जे आहे ते तुम्ही कसं करायचं तर तुम्ही ते पारायण सात दिवस करा, एक दिवस करा किंवा पंधरा दिवस करा. हे पारायण कोणी करायचं? मुलं करू शकतात, मुली करू शकतात, ताई करू शकतात, दादा करू शकतात, काका करू शकतात, मावशी, काकी, आजी, आजोबा कोणीही करू शकतात. विधवा स्त्रियाही हे पारायण करू शकतात. म्हणजे हे पारायण कोणीही करू शकतं. फक्त हे पारायण करत असताना कांदा, लसूण आणि मांसाहार आणि जे व्यसन आहे तुम्हाला ते तुम्ही पाळायचं आहे. हे पारायण करत असताना तुम्ही <clears throat> परान्न खायचं नाही आहे. त्यानंतर तुम्ही गादीवरती झोपायचं नाही, तुम्ही खाली चटई टाका, जमखाना टाका, घोंगडं टाका, यावरती तुम्ही झोपायचं आहे. जर तुम्हाला डॉक्टरांनी सल्ला दिला असेल, तुमच्या शरीराला काय दुःख दुखत असेल, उपाय म्हणजे पर्याय नसेल तर तुम्ही गादीवर झोपू शकता. हे जे पारायण करता शिवलीलामृतचं, ते पारायण तुम्ही सुरुवात कशी करायची तर सोमवारपासून करायची. सोमवारी तुम्ही पारायणला सुरू केलं तर तुमचं शनिवारी पारायण सॉरी रविवारी पारायण संपतं, शनिवारी पारायण संपतं. तर दररोज दोन अध्याय तुम्ही वाचायचे. ह्या शिवलेल्या अमृतमध्ये पंधरा अध्याय आहेत. पंधरा अध्यायामधले दररोज दोन अध्याय आणि पं सातव्या दिवशी तीन अध्याय वाचायचे. पूर्वी सात दोन्ही चौदा अध्यायाचं ही पोथी होती, पण आत्ता सध्या पंधरावा अध्याय त्यात ॲड केल्यामुळं तुम्हाला पंधरावा अध्यायसुद्धा वाचायचा आहे. तर हे दोन अध्याय रोज आणि सातव्या दिवशी तीन अध्याय म्हणजे पंधरा अध्याय सात दिवसात होतात. तुम्ही दररोज पारायण करत असताना सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती वाचायला बसा किंवा बाराच्या आधी वाचायला सुरू करा. आणि समजा तुम्हाला जर एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर ते एक दिवसाचं तुम्ही पारायण करू शकता. पंधरा दिवसाचं करायचं असेल तर दररोज एक अध्याय तुम्ही पंधरा दिवस वाचू शकता. संपूर्ण पारायणचं जर तुम्ही संकल्प करून पारायणला बसला एक ते पंधरा अध्याय, तर तुम्ही असे एक संपूर्ण पारायणचे सात पारायण, चौदा पारायण, एकवीस पारायण करू सात दिवसाची पारायण केला तर ती सुद्धा तुम्ही तीन पारायण, सात पारायण, चौदा पारायण सॉरी एकवीस पारायण, अकरा पारायण करू शकता. तुमच्या इच्छेवरती अवलंबून आहे. हे पारायण करत असताना तुम्ही शिवपिंडीला पहिल्यांदा तुमच्या घरामध्ये <clears throat> जी शिवपिंड आहे त्या शिवपिंडीला एका तामणमध्ये घ्यायचं. तुमची रोजची देवपूजा जी काय आहे ती करायची. ब्रह्ममुहूर्तावरती उठा, सुचिरभूत व्हा, आंघोळ करा, पांढरं वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातली नित्यनेमाची पूजा करा. नित्यनेमाची पूजा करत असताना सगळ्यात पहिल्यांदा गणपतीची पूजा करा, कारण आपण कुठल्याही शुभ कार्याचं काम करत असताना पहिला गणपतीची पूजा करत असतो. गणपतीची पूजा करा, तुमच्या रोजच्या देवांची पूजा करा आणि त्यानंतर तुम्ही शिवपिंड तामणमध्ये घ्यायची, त्याला पाण्यानं अभिषेक घाला, दुधानं अभिषेक घाला, पंचामृतनं अभिषेक घाला आणि परत पाण्याने ही शिवपिंड स्वच्छ पुसून एका पाटावरती मांडा. जिथे तुम्ही हे पारायण करत असताना पूजा मांडणार आहे, सेपरेट पूजा चौरंगावरती मांडला तर ती सात दिवस हलवता येणार नाही अशी पूजा मांडा. अशी सोय तुमच्या घरामध्ये असेल, देवघरामध्ये असेल तर तुम्ही सात दिवस ती पिंड त्या चौरंगावरती ठेवायची.
जर समजा तुम्हाला सात दिवस ठेवता येत नसेल तर तुम्ही रोजच्या रोज ती पिंड उचलून त्यातला अभिषेक घालून परत तुम्ही शिवपिंड देवघरामध्ये ठेवू शकता. ती शिवपिंड तामणमध्ये ठेवायची अभिषेक घातल्यानंतर. त्यानंतर त्या शिवपिंडीवरती अखंड पांढर पांढरे तांदूळ घालायचे, अक्षदान न केले. पांढरं वस्त्र म्हणजे कापसाचं जे आहे ते घालायचं, एकवीस वस्त्रांचं. त्यानंतर बेलपान, बेलफळ, धोत्र्याचं पान, धोत्र्याचं फळ हे सगळं घालायचं. मध घालायचा, उसाचा रस मिळाला तर उसाचा रस घालू शकता. आणि त्यानंतर तुम्ही संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा? अखंड पांढरे तांदूळ, कारण आपण शिव शंभोची, महादेवाची, शंकराची पूजा करणार आहे, त्यामुळे अखंड पांढरे तांदूळ घ्या थोडेसे, त्यामध्ये पांढरं फूल घ्यायचं, त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि हे तुम्ही संकल्प करायचा. तुम्ही कशासाठी केलाय? तुमच्या मुलाच्या लग्नासाठी केलाय, तुमच्या घरात ज्येष्ठ कोण आजारी असेल ते बरं होण्यासाठी केलाय, तुमच्या कुठल्याही कठीण इच्छा असेल, संतानप्राप्ती असेल त्यासाठी केलाय, ते बोलायचं आणि ते पाणी तामणमध्ये सोडायचं. त्यानंतर तुम्ही एकशे आठ वेळा नम शिवाय नम शिवायचा जप करायचा आणि मग पोती जी आहे शिवलीलामृतची, त्या पोतीला हळद कुंकू न लावता इबीत लावायचं आणि फूल पांढरं अर्पण करायचं आणि पोती पोतीला नमस्कार करून पोती वाचायला सुरू करायची. पहिल्या दिवशी दोन अध्याय, दुसऱ्या दिवशी दोन अध्याय, तिसऱ्या दिवशी तीन अध्याय, असं सात दिवस दोन दोन अध्याय, सातव्या दिवशी तीन अध्याय वाचायचे. हे अध्याय वाचल्यानंतर तुम्ही उपवास करायची आवश्यकता नाही. उपवास नाही केला तर चालेल. पोती वाचल्यानंतर तुम्ही जेवू शकता किंवा संध्याकाळी पोती वाचली तरी सकाळी दोन्ही वेळ तुम्ही जेवू शकता. फक्त कांदा लसूण सात्विक जेवण घ्यायचं. तुम्ही पोती वाचल्यानंतर दररोज तुम्ही महादेवाला ज्या पोती आहेत त्याला नैवेद्य दाखवायचं. मग तो नैवेद्य तुम्ही समजा उपवास असेल तर तुम्ही पांढऱ्या मिठाईचा म्हणजे राजगिऱ्याचा लाडू असू दे किंवा दूध आणि केळी असू दे ह्याचा नैवेद्य दाखवायचा. समजा तुम उपवास नसेल तर तुम्ही रोज जे काही जेवण बनवता ते तुम्ही बिना कांद्या लसणाचा जेवणाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. पण पांढरं एकतरी नैवेद्य पाहिजे, दहीभात असू दे, शिरा असू दे, पांढरी खीर असू दे, हे तुम्ही नैवेद्याला ठेवू शकता. पंधरा दिवसाचं जर पारायण केला तर रोज एक अध्याय तुम्ही रोज हाच नियम, तुम्ही कांदा लसूण खायचं नाही, परान्न खायचं नाही. त्यानंतर रोज तुम्ही नैवेद्य, उपवासा दिवशी जर आलं तर उपवासाचं दाखवायचं. ती एक दिवसाचं केला तर हेच नियम, संध्याकाळी तुम्ही चटईवर झोपायचं, परान्न खायचं नाही, हे सगळे नियम तुम्हाला आहेत. समजा तुम्ही नोकरदार आहात, नोकरीला जायला लागतं तुम्हाला, गडबड आहे तर तुम्ही सकाळी वाचून जाता, पण त्या दिवशी तुम्ही हॉटेलमधलं किंवा परान्न खायचं नाही, कारण हॉटेलमध्ये कांदा लसूण वापरलेलं. त्या दिवशी तुम्ही तुमच्या घरातून एखाद्या दिवशी लवकर उठून डबा करून घेऊन जावा. तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही हॉ बेकरीमध्ये किंवा एखाद्या दुकानामध्ये शाबू चिवडा, सुकं जे आहे, केळी, फळं जे आहे ते घेऊन खाऊ शकता. हे तुम्ही पारायण केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण शंकर भोलेनाथ करणार. आणि सातव्या दिवशी म्हणजे तुम्ही सात दिवसाचं पारायण केला तर सातव्या दिवशी उद्यापन करायचं, एक दिवसाचं केला त्या दिवशी संध्याकाळी उद्यापन करायचं, पंधरा दिवसाचं केला तर पंधराव्या दिवशी उद्यापन करायचं. हे उद्यापन करत असताना तुम्ही समजा उद्यापन दिवशी जर तुम उद्यापन म्हणजे उपवासा दिवशी उद्यापन आलं तर तुम्ही त्या दिवशी फराळाचा नैवेद्य दाखवायचा. समजा इतर दिवशी आलं तर तुम्ही दही भात, चपाती, भाजी वगैरे जे काय ते बिना कांदा लसणाचं नैवेद्य दाखवायचा हे उद्यापनला. आणि त्या दिवशी तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं उद्यापन दिवशी. रोज तर तुम्ही तुमच्या जवळपास महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन बेलाचं पान, बेलाचं फळ, अखंड तांदूळ, वस्त्रमाळ पांढरी हे सगळं अर्पण करायचं, नमस्कार करायचा. मी अशा अशा पद्धतीचं शिवलीला अमृतचं एवढ्या दिवसाचं पारायण केलं, हे पारायण तुम्ही निर्विघ्नपणे पार करून घ्या असं प्रार्थना करायची. समजा तुम्हाला त्या सात दिवसात पिरियड आले म्हणजे एम सी आली तर तुम्ही ते त्या दिवशी तुमच्या मुलाकडून, मुलीकडून किंवा तुमच्या घरामध्ये जे कोणी असेल त्यांच्याकडून वाचन करून घेऊ शकता. सुतक आलं तर तुमचं गोत्र सोडून, आडनाव जे जे आहे ते सोडून दुसऱ्याकडून, कुठल्याही शेजारच्या व्यक्तीकडून किंवा ताई दिदीकडून वाचून घेऊन तुम्ही हे पारायण पूर्ण करू शकता. पण ह्या पारायणमध्ये खंड पडू द्यायचा नाही आहे. हे पारायण करत असताना समजा दोन अध्याय आहेत रोज वाचताय तर एक अध्याय वाचला आणि एक अध्याय उठला असे बिलकुल नाही चालणार. दोन्ही अध्याय संपूर्ण होईपर्यंत बोलायचं नाही, उठायचं नाही आहे. अध्याय वाचत असताना बोलायचं सुद्धा नाही आहे. आणि दररोज अध्याय वाचल्यानंतर दररोज शंकराची आरती करायची. समजा एक दिवसाचं पारायण जर तुम्ही केला तर संपूर्ण सहा तास तुम्ही हे बसून पारायण करायचं आहे. म्हणून तुम्हाला सांगते, तुम्हाला शक्य असेल तर एक दिवसाचं करा, नसेल तर तुम्ही सात दिवसाचं, पंधरा दिवसाचं करू शकता. एक दिवसाच्या पारायणला जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून समजा तीनला जर पारायण चालू केला तर तुमचं अकरा वाजेपर्यंत कसंही पारायण होतं, मध्ये आधी उठायचं नाही आहे. संपूर्ण पारायण हे तुम्ही एका आसनावरती करायचं आहे. हे पारायण केल्यानंतर उद्यापनला तुम्ही महादेवाच्या मंदिरात जायचं, अखंड पांढरे तांदूळ सव्वा किलो, गव्हाचं पीठ, रवा, गूळ, जे काय आहे पाच प्रकार ते द्यायचं. म्हणजे गव्हाचं पीठ, रवा, अखंड तांदूळ, दही, दूध हे तुम्ही तिथे द्यायचं. महादेवाच्या पिंडीच्या तिथे महादेवाच्या मंदिरात ठेवायचं. शक्य झालं तर तुम्ही टॉवेल टोपी हे सुद्धा तुम्ही तिथे किंवा सव्वा मीटर पांढरं कापडसुद्धा तुम्ही तिथे देऊन येऊ शकता. त्यामुळं तुम्हाला ज्या काय अडचणी आहेत, दुःख आहेत, संकट आहेत ते सगळी दूर होतील. कारण नावातच भोलेनाथ आहेत. हा भोळा शंकर भक्ताच्या हाकेला, भक्ताच्या अडचणीला नक्कीच धावून येतो आणि त्यामुळं तुम्ही केलेल्या पारायणचं फळ तुम्हाला निश्चितच भगवान शंकर देतील. आणि जे कोणी पारायण करणार असतील त्यांना खरंच पारायण करा, तुमच्या अडचणी दूर होतील. तुम्हाला सगळ्यांना पारायणासाठी शुभेच्छा. मीही पारायणला बसणार आहे सात दिवसाचे. मी अकरावा अध्याय शिवलीलामृतचं दररोज वाचते, पण मला सात दिवसाचं पारायण करायची खूप इच्छा आहे. पण भगवान शंकर जेव्हा मनात आणतील तेव्हा माझं पारायण करून घेतील. कारण माझ्या जवळचे नातेवाईकातल्या दोन व्यक्ती एक्सपायर झाल्या, त्यांना मला भेटायला जायचं आहे. पारायण चालू असताना मला हे जाता येणार नाही, म्हणून मी तिकडे जाऊन आल्यानंतर श्रावण महिना संपायच्या आधी सात दिवसाचं पारायण करणार माझी खूप इच्छा आहे. तेवढं शंकराने माझी पूर्ण इच्छा करून घ्यावी. तुम्हा सगळ्यांच्या कठीणातली कठीण इच्छा महादेवानं, भोलेनाथानं, शंकरानं पूर्ण करू दे असं मी महादेवाला प्रार्थना करते. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. आणि जे कोणी माझा नवीन व्हिडिओ बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीनंसुद्धा डेली ब्लॉगचं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, तिच्यासुद्धा यूट्यूब चॅनलची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावरती सुद्धा तुम्ही लिंक त्या लिंकवरती जाऊन त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर कमेंट करा. माझ्या आणि माझ्या मुलीच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला, प्रेम दिलं आहे, असंच तुमचं प्रेम आणि प्रसि प्रतिसाद आम्हाला दोघींनाही द्या. श्री स्वामी समर्थ.